रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सीएम फडणवीस साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. सिडकोच्या एमडीचा धिक्कार असो, सिडकोच्या एमडीचा धिक्कार असो. अरे, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा, लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा, लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा. विमानतळाला नाव कुणाचे?
पाटील साहेबांचे.
विमानतळाला नाव कुणाचे?
पाटील साहेबांचे.
जय दिबा!
अमर है, अमर है, अमर है, अमर है, अमर है, अमर है. विमानतळाला नाव कुणाचे? पाटील साहेबांचे. विमानतळाला नाव कुणाचे? पाटील साहेबांचे.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
स्थानिक आमदारांचा, स्थानिक आमदारांचा. कोण म्हणतो देणार नाही?
सिडको एमडीचा, सिडको एमडीचा.
म्हणतो देणार नाही.
नमस्कार, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर आपल्याला याद्वारे सांगू इच्छितो. मी गेली 1-1.5 महिन्यापासून बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतोय की मोदीजी येतील आणि ते फक्त विमानतळाचं उद्घाटन करतील, परंतु ते दिबांचं नाव काही देणार नाही. खरं म्हणजे मला लोकांनी वेडं ठरवलं की असं होणार नाही, पण आज तुम्हाला दिसतंय, मोदीजी आले, त्यांनी विमानतळाचं उद्घाटन केलं, पण नाव काही दिबांचं दिलं नाही. दिबांचं नाव देण्यासाठी आम्ही 2008 पासून भूमिका मांडतोय. आज खरं म्हणजे निषेध हा या भारत सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा तर करतोच, पण त्याचबरोबर हे सिडकोचे जे MD आहेत विजय सिंगल, त्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या अगोदर येणारे MD जे संजय भाटिया असतील किंवा गगराणी साहेब, भूषण गगराणी साहेब असतील, त्यांनी खूप मेहनत घेतली होती पुनर्वसन कामात किंवा या विमानतळाच्या आमच्याशी साधक बाधक चर्चा करण्यात. तुम्हाला आयता मिळालेलं ताट आहे. वास्तविक आता आमची घरदारं गेली, आमच्या जमिनी गेल्या. आपण सन्मानाने आमच्या प्रत्येक कुटुंबाला पास देऊन तिथे बोलावलं पाहिजे होतं आणि आमच्या या ग्रामस्थांना किंवा ग्रामपंचायतच्या सरपंच, आजी माजी सरपंचांना, सदस्यांना पुढच्या लाईनमध्ये बसून त्यांना सन्मानाने तुम्ही आमंत्रण द्यायला पाहिजे होतं. पण तसं न करता काल जेव्हा मी बाईट दिली अशी, तेव्हा घाईघाईने प्रत्येक गावाला यांनी पास वाटले की कुठेतरी मग आपलं चुकलं असं त्यांना वाटलं. पण जेव्हा तुम्हाला आमची घरदारं पाहिजे होते, तेव्हा असे हात जोडून आम्हाला विनंती करत होते की बाबांनो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, सहकार्य करा. आमचं पुनर्वसन सुयोग्य आणि सन्मानजनक व्हावं अशी आमची भूमिका होती आणि ते पुनर्वसन सुयोग्य आणि सन्मानजनक असेल तर आम्ही घरदार सोडू. त्याचबरोबर आमची प्रामुख्याने मागणी होती, त्या विमानतळाला नाव लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचं असलं पाहिजे. परंतु पुनर्वसन आमचं काही एवढं सुयोग्य आणि सन्मानजनक झालं नाही. काल काहीतरी IBN लोकमतचे पत्रकार आले होते, मी त्यांना, त्यांचं नाव काय, न्यूज 18, त्यांनी पुन्हा यावं आणि पुन्हा आमच्याशी चर्चा करावी आणि आमची मुलाखत घ्यावी आणि प्रत्यक्ष पाहणी करावी, आमचं पुनर्वसन कसं घडलंय ते. वास्तविक पाहता तिथे रस्ते, गटारे, नाळे या दुरावस्था आहेत. त्याचबरोबर अनेक त्रुटी आहेत पुनर्वसनामध्ये, त्या आम्ही सांगूच. पण याद्वारे आम्ही सांगतोय, आज आम्हाला फसवलं, पण येत्या काळामध्ये नैना प्रकल्प असेल किंवा तिसरी मुंबई असेल, त्या प्रकल्पग्रस्तांच्या साथीला आम्ही राहून तुम्हाला मात्र आम्ही जमीन संपादन करू देणार नाही, जोपर्यंत या पुनर्वसनामध्ये साधक बाधक चर्चा होऊन चांगलं पुनर्वसन त्यांच्यासाठी होत नाही. आज आमच्यासाठी जे पुनर्वसन झाले ते काही सुयोग्य सन्मानजनक तर झालंच नाही, पण ते सुद्धा आम्ही करू. त्या काही काळात तुमच्या सिडकोवर देखील आम्ही मोर्चा आणणार आहोत. आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांना सांगू इच्छितो की आता आमचा जो आंदोलन असेल तो खूप वेगळा असेल. त्या सोडावं ते दोन आमदारांचं काय आम्हाला देणं घेणं पण नाही. तो एक कोण आता तुम्ही बोललात का एक राजीनामा देणार आहे, जाळून घेणार आहे, त्यांनी जाळून घ्यावं, काय करावं त्याचं त्यांनी बघावं. रॉकेल बिकेल तुम्ही पेट्रोल घेऊन जाऊ नका, त्यांचा पदरचा त्यांना जाऊ दे घेऊन.
आपण घेऊन जाऊ ना.
आणि त्याचबरोबर इथे मी सांगतोय, हे प्रकल्पग्रस्त आहेत. आज जरी आम्ही इथं अचानक इथे निषेध करण्यासाठी एक 20-25 लोक जमलो असलो तरी भविष्यामध्ये ही ठिणगी आज याचा ज्वालामुखी निर्माण होईल आणि काही कालानंतर नंतर तुम्हाला त्याचा पेट दिसेल देशामध्ये, हे तुम्हाला इथेच सांगतो आणि तूर्त इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिबा.
लोक
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब या दि.बा. पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टला आले होते आणि CM साहेबांच्या आश्वासनानंतर भाजप प्रणित जी कृती समिती होती त्यांनी आश्वासित केलं होतं की या विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचं नाव आम्ही देऊ. आज जमलेल्या सर्व प्रकल्पग्रस्तांमध्ये जे या ठिकाणी आले होते आणि नव्हते, जे टीव्हीमध्ये यांचे न्यूज बघत होते, त्यांना असं वाटत होतं की मोदी साहेब आज दिबांच्या नावाची उद्घोषणा करतील, पण दिबांच्या नावाची उद्घोषणा न करता त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला पानं पुसली आहेत. याचा मी जाहीर निषेध करतो मोदी साहेबांचा आणि अशा प्रकारचं आम्ही खपवून घेणार नाही. याच्या पुढे महाविकास आघाडीच्या वतीनं, प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं, स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं मोठा जन आंदोलन इथं आम्ही उभं करतो.
काय सांगाल, या ठिकाणचे जे स्थानिक आमदार आहेत, प्रशांत ठाकूर असतील किंवा महेश बालदे असतील, प्रशांत ठाकूर यांनी सांगितलं की जर दिबा पाटलांचं नाव नाही दिलं तर मी माझा पदाचा राजीनामा देईन आणि महेश बालदे यांनी सांगितलं होतं की जर नाव नाही दिलं तर मी पेटवून घेईन स्वतःला. यांच्याबद्दल काय सांगाल?
आज खरं पाहता मी चांगला प्रश्न विचारला. प्रशांत ठाकूर साहेब हे आगरी बाण्याचे आमचे आगरी आमदार आहेत.
त्याच्यामध्ये खरं पाहता त्यांनी मोदी साहेबांना जा विचारला पाहिजे होता की माझ्या दि.बा. पाटील साहेबांचं नाव तुम्ही देणार आहात की नाही. ही हिंमत त्यांनी दाखवली असती तर आज आम्ही त्यांचे पाय आम्ही दुधाने धुतले असते. तर त्याची हिंमत त्यांनी आगरीपणा गहाण ठेवला आणि ते त्यांचे बोलले होते मागच्या मिटिंगमध्ये की मी जर दिबा पाटलांचं नाव नाही दिलं तरी स्वतः मी राजीनामा देईन. प्रशांत ठाकूरांना माझी विनंती आहे की तुम्ही दिलेला शब्द पुरा करा. तुम्ही शब्दाचे पक्के आहात, लगेच तुम्ही राजीनामा देऊन टाका आणि मोकळे व्हा. दुसरा विषय राहिला आमदार महेश बालदे यांचा. त्यांनी असं म्हटलं होतं की जर दिबा साहेबांचं नाव या इंटरनॅशनल एअरपोर्टला दिलं गेलं नाही तर स्वतःला मी जाळून घेईन. मी त्यांना आठवण करून देऊ तुमच्या माध्यमातून, सन 1984 रोजी दिबांच्या नेतृत्वाखाली जे 5 हुतात्मे झाले त्या हुतात्म्यांचा आदर करून मी महेश बालदेला सांगू इच्छितो की 6वा हुतात्मा होण्याचा मान तुम्हाला आता मिळतोय.
घ्या.
प्रकल्पग्रस्तांची अवहेलना मोदी साहेबांनी केली, सीएम साहेबांनी केली, तो तुम्हाला मान मिळतोय, तो तुम्ही सोडू नका. तुम्हाला याच्या पुढं शहीदांचा दर्जा दिला जाईल. ज्याप्रमाणे जर आज महेश बालदी साहेबांनी खरोखरच सत्संगती जागृत ठेवून स्वतःला पेटवून घेतलं, जाळून घेतलं, तर जगाच्या पाठीवर आगरी समाजाचा नेता, कोळी समाजाचा नेता, बहुजन समाजाचा नेता दि.बा. पाटील साहेबांसारखा नेत्यासाठी एका मारवाडी आमदारांनी जाळून घेतलं. जगाच्या इतिहासात तुमची नोंद केली जाईल आणि तुम्ही शहीद म्हणून दर्जा दिला जाईल, इथे नोंद घ्यावी. याच्या पलीकडे मी सांगतो, असं म्हटलं जातं की आत्महत्या केल्यानंतर, जाळून घेतल्यानंतर तो आत्मा
भरकटला.
भरकटला जातो. परंतु मी त्याला सांगू इच्छितो की तुमच्या अस्थी महासरोवरामध्ये, जे चायनाच्या बॉर्डरमध्ये महासरोवर आहे, त्याच्यामध्ये त्या अस्थी जर त्या पर्वताखाली आपण विसर्जित केल्या तर त्या भगवान शंकराला पोच होतात आणि त्याला मोक्ष मिळतो. बालदी साहेब, तुमच्या अस्थी जर तुम्ही आत्मदहन केलं तर आम्ही 20-25 लाख रुपये खर्च करून चायनाला जाऊ, ते तुमच्या अस्थी विसर्जित करू, जेणेकरून तुम्हाला मोक्ष मिळेल आणि दिलेल्या शब्दाला तुम्ही जागा, असं या निमित्तानं प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं आम्ही तुम्हाला आवाहन करतो.
सर, आज 10 गावांना देखील कुठल्याही प्रकारचं निमंत्रण होतं. पाहायला गेलं तर हा कार्यक्रम एक भारतीय जनता पार्टीचा असं बोलावं लागेल, कारण सगळीकडे झेंडे भारतीय जनता पार्टीचेच होते आणि 10 गावाच्या कुठल्याही सरपंचांना म्हणा, सदस्यांना म्हणा, कुठल्याही प्रकारचं आमंत्रण आलेलं नाही. तर या व्यक्तीबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या इथे 4 सरपंच इथं माजी सरपंच आहेत. एकाही माजी सरपंचाला यांच्याकडून आमंत्रण दिलं गेलं नाही. हा भारतीय जनता पार्टीचाच कार्यक्रम होता, त्यांचे झेंडे होते. जवळपास कोकणात वसई विरारपासून भिवंडीपासून ते सगळे भाडेकरू लोक 500-500 रुपयाने आणले होते गर्दी करण्यासाठी. त्यामुळेच आम्ही त्यांचा या बाबतीत निषेध करतो. खरोखर तुम्हाला लोक जमवायचे असते तर स्थानिक लोक आणून दाखवायचे ना आमच्या पुढे. तुमच्या जी ताकद होती ती ताकद दाखवायची तुम्हाला होती तर स्थानिक लोक आणायचे, तुम्हाला भाड्याचे लोक आणायची गरज काय होती 500-500 रुपये देऊन?
हा निवडणुकीपूर्वीचा प्री इव्हेंट म्हणता येईल का?
कसं आहे, आता महापालिका निवडणुका लागत आहेत, मुंबई महापालिकेच्या, पनवेल महापालिकेच्या आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये. त्या निमित्तानं हे मोदी साहेबांनी लोकांना गाजर दिलंय, ते दिलेलं गाजर त्यांनी मोडून त्यांनी खावं, लोकांना देऊ नये, अशा प्रकारची गाजर दाखवण्याचं काम तुम्ही केलात तर ह्याच्या पुढे प्रकल्पग्रस्त उग्र आंदोलन राहणार नाही.
सर, काय
आज आपल्याला अपेक्षित होती की दिबा पाटील साहेबांचं नाव आपल्या विमानतळाला लागेल, परंतु ते काय लागलं नाही. आता तुमची पुढची भूमिका काय असेल?
खरं पाहता दिबांचे पुत्र, दोन्ही पुत्र तिथे हजर होते. दिबांचा पुत्राला लाज वाटली पाहिजे, त्याला शरम वाटली पाहिजे, कारण दिबांचा पुत्र म्हणून शोभत नाही. आता बांगड्या घाल. त्यांनी मोदींसमोर विचारलं पाहिजे होतं की माझ्या बाबाचं नाव तुम्ही का देत नाही म्हणून. ही हिंमत अतुल पाटलांनी दाखवायला पाहिजे होती. तो शंड माणूस आहे, भाजपच्या पगारावर जगतोय, त्यांनी आत्महत्या करावी. अतुल पाटलांनी खरोखर आत्महत्या करावी, त्या लायकीचा माणूस नाही तो. ज्या दिबांचे आम्ही मानसपुत्र आहोत, आम्ही 18-18 वर्षी दिबांकडे काम केलंय, त्यांच्या मनाचा स्वाभिमान आहे, तो स्वाभिमान आज अतुल पाटलांनी भाजपच्या समोर गहाण ठेवलाय असं म्हणावं लागेल.
निषेध म्हणजे आज या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं होतं की देशाचे पंतप्रधान या ठिकाणी जसं गोव्यामध्ये मनोहर पर्रीकरांचं नाव जाहीर केलं होतं उद्घाटनाच्या दिवशी, तसं आज या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचं नाव जाहीर करणार म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं. पण हे गाजर देणारं सरकार आहे आणि गाजरच देऊन गेलं. नेहमीप्रमाणे खोटे आश्वासन देऊन खोटं बोला रेटून बोला या सरकारचा निर्णयच आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो. कुठेतरी आमच्या समाजाचा, आमच्या इथल्या स्थानिकांचा अपमान या नेत्यांनी केलाय आणि याचा निषेध आज आम्ही या ठिकाणी जमून करतोय. परंतु याचा मोठा उद्रेक काही दिवसात आपल्याला पाहायला मिळेल.
कशा प्रकारचा उद्रेक असणार आहे? कारण पाहायला गेलं तर आज घोषणा करणार होते, पण आता परत 3 महिन्याचा कालावधी ते मागता आहेत, पेपराची पूर्तता ते म्हणतात करणार आहे, पण त्याआधी आपण कशा प्रकारचा आता निषेध करणार आहात यापुढे?
बघा, सगळ्याच गोष्टी आता इथं आपण बोलू जमणार नाही, कारण की त्यांना माहित आहे लिखत दाबाचं कसं सरकार त्यांच्या हातात नाही, त्याच्यामुळे आम्ही याचा आता इथं जाहीर नाही करत, पण नक्कीच कुठेतरी मोठ्या प्रकारचा उद्रेक बघायला भेटेल एवढंच सांगेल.
आज बरेचशा बसेस इथे आलेल्या लोकांनी कार्यकर्त्यांना घेऊन आल्या, माझं सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे झेंडे लागलेले दिसले होते. तर एका अर्थी जे उद्घाटन आहे ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेत्यांच्याच मध्ये झालं.
भाड्याने आणलेली माणसं होती. माझा स्पष्ट विषय आहे का 500 रुपये असा म्हणजे बरेच ठिकाणी मेसेज फिरत होतं, 500 रुपयामध्ये माणसं भेटतील का, 500 रुपये माणसं भेटतील का.
500 रुपये देऊन.
कुठेतरी म्हणजे तिथल्या स्थानिकांची अपेक्षा होती का आम्ही जाऊ तिथंशी, तिथं पास ठेवलं होतं, पास, VIP pass, एंट्रीला पास, पास घेऊन पास येणारीच माणसं येतील. इथंच मोठ्या प्रमाणात स्थानिक आतमध्ये असताना आतमध्ये निषेध व्यक्त झाला असता, मोदींच्या समोर निषेध व्यक्त झाला असता. मोदींनी या ठिकाणी, मोदी साहेबांनी या ठिकाणी आपण बघताय दिबा पाटलांचं नाव द्यायचं, फडणवीस साहेबांनी पण सांगितलं होतं की मोदी साहेब स्वतःच्या तोंडून या ठिकाणी सांगतील आपण दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ एअरपोर्टला, परंतु असं काही झालं नाही. आणि त्या ठिकाणी नक्कीच स्थानिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निषेध झाला असता, पण स्थानिकांना या ठिकाणी येऊ द्यायचं नाही आणि कुठे भारतीय माणसं या ठिकाणी आणायची आणि मॉब दाखवायचा हा या ठिकाणच्या नेत्यांचा डाव होता आणि त्यांनी तो साधला.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, प्रकल्पाच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या सरकारचा, प्रकल्पग्रस्ताच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या सरकारचा. अरे कोण म्हणतो देणार ना? अरे कोण म्हणतो देणार ना?
सर, आज नवी मुंबईचं विमानतळाचं उद्घाटन झालेलं आहे. ज्याप्रमाणे 10 गावाचं पुनर्वसन जसं झालेलं आहे, जसं म्हणतायत सिडको म्हणते की आम्ही पुनर्वसन केलेलं आहे, पण ते पुनर्वसन ज्या मूलभूत गरजा आहेत त्या योग्य रीतीने पूर्ण झाल्यात असं आपल्याला वाटतं का?
अजिबात नाही. विशेष म्हणजे काय माहिती आहे का, त्यांनी लोकांना दाखवण्यासाठी बीजेपीने एक टीम निर्माण केली होती एक दोन दिवसापूर्वी. त्यांनी फेक पत्रकार, फेक ग्रामस्थ आणि पत्रकारांना बोलवून प्रत्येकाच्या मुलाखती घेतल्या. त्या मुलाखती मॅनेज केले ते पत्रकार आणि त्याच्यामध्ये मुलाखती घेतेवेळी त्यांनी ग्रामस्थांना नाही घेतले, फक्त बीजेपीच्या कार्यकर्त्यांना समोर बोलवले. त्याच्यामध्ये गायकवाड गुरुजी असतील, प्रसाद डोलकर आहे, आतिश कोहली म्हणून आहे, यांनी जे उल्लेख केलेत त्यांना मी ओपन चॅलेंज करतोय. तुम्ही तुमचे दोन्ही आमदार रामशेठ ठाकूर स्वतः ज्यांनी आमची हायस्कूल खाल्लंय ते आणि नरेंद्र मोदींनी ज्यांनी यांना लाईट दिले आता हे, त्यांनी या 24 पासून ते 25 पर्यंत रस्ते बा. अहो मॅडम, इतकी वाईट परिस्थिती आहे ना आज आमच्या इथं. जर 24 ते 25 मध्ये जर माहीत झाला तर तो आम्हाला वाहला आणायला लागतोय. वाहलवाल्यांची मेहरबानी आमच्यावर की ते आम्हाला जाळून देतात, नाहीतर आम्हाला माहीत झालेला स्मशानभूमी नाही. ही परिस्थिती असताना हे खोटी अफवा ते दाखवायचं होतं, त्यांनी ते दाखवलं. आणि विशेषतः मला एका मुद्द्याकडे लक्ष वेधायचं आहे लोकांचं. या एअरपोर्टसाठी जमिनी आमच्या गेल्या, याला आमंत्रण आम्हाला हवं होतं. हा त्याग आम्ही केलाय. दोन वेळा प्रकल्पग्रस्त आम्ही झालो, एकदा शेती दिली, एकदा घरं दिली. म्हणजे याचा उद्घाटनाचा अधिकार आम्हाला पाहिजे होता, निमंत्रण आम्हाला पाहिजे होतं, पण आम्ही शिवाय सरपंच, ग्रामस्थ यांना पाहिजे होतं. पण यांना माहीत आहे इथं आल्यानंतर उद्रेक होईल, यांना विरोध होईल, कारण हे नाव आज डिक्लेअर करणार नव्हते, म्हणून यांनी भाड्याने लोकांनी इथल्या एकाही स्थानिक ग्रामस्थाला, प्रकल्पग्रस्ताला कुठंही त्यांनी भाजप सोडून फक्त भाजपची लोक होती आणि हा त्यांनी प्रोग्रामच भाजपचा केला.
म्हणजे व्हीआयपी पास आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना
त्यांनाच होते, त्यांनाच होते. व्हीआयपी पास भारतीय जनता पार्टीच्याच लोकांना आले. व्हीआयपी पास 27 गाव कमिटीला आले, ते पण त्यांनी भारतीय जनता पार्टीच्याच लोकांना दिले. कुठलाही हे यांनी या प्रकल्पग्रस्तांना विश्वासा म्हणजे जवळच घेतलं नाही. त्यांनी फक्त यांचा जो 3 महिन्याचा मुजला आहे ना, म्हणजे विषय विषय 3 महिन्याचा याच्यासाठी आहे, येणारे इलेक्शन नगरपालिका असते, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यासाठी जो 3 महिन्याचा कालावधी आहे, 3 महिन्याचा कालावधी त्यांनी आज घेतलेला आहे. तो झाल्यानंतर नाव कुणाचं असेल जगजाहीर आहे.
काय असं?
राजेंद्र पाटील साहेब जेव्हा राजसाहेब ठाकरे साहेबांना भेटले, त्यावेळी त्यांनी जी रणनीती आखलेली ती रणनीती 2 दिवसानंतर तुमच्या समोर असेल आमची याच्या पुढची.
दिबा साहेबांचा, लोकनेते साहेबांचा अमर है, अमर है, अमर है, अमर है.